आपल्या उभा राहिलो माझ्यासमोर
नमस्कार. सीना नदीला जो काय महापूर आला होता त्यामध्ये खडकीचा बंधारा फुटला हे आपण पहिल्यांदा ऐकलं. मात्र आता तरडगाव बंधाऱ्याची काय अवस्था झाली आपण पाहतो. तरडगाव बंधारा देखील पूर्णपणे फुटून उद्ध्वस्त झालेला आहे. पूर्ण शेती या भागातली उद्ध्वस्त झाल्याची आपण या ठिकाणी पाहतो. या ठिकाणचं जे नुकसान आहे ते असं प्रचंड मोठं नुकसान आहे. जसं जसं पाणी कमी होत आहे तसं हे नुकसान समोर येऊ लागलेलं आहे. ही शेतीचं झालेलं नुकसान पाहतोय आपण. याबरोबर पूर्ण ऊस वाहून गेलेला आहे आणि ही जी पूर्ण शेती आहे ती खरडून गेलेली आहे. हा बंधारा आहे, यामध्ये जी पाईपलाईन टाकलेली आहे ती सुद्धा पूर्ण वाहून गेलेली आहे. या ठिकाणी पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. रानात शेती केबला वाहून गेलेले आहेत, मोटरा वाहून गेलेले आहेत. पूर्ण पाईपलाईन उघडी पडल्याची आपण या ठिकाणी पाहतोय. हा जो मार्ग होता तो करमाळा जामखेड रस्त्यावर उतरल्यानंतर तरडगाव फाटा इथून उतरल्यानंतर तरडगावला आणि पाडळी बाळेवाडी ह्या भागात जाणारा रस्ता होता, तो रस्ता देखील पूर्णपणे वाहून गेलेला आहे. हे आपण नळ्यांचं झालेलं नुकसान पाहतोय. पूर्ण नळ्या वाहून गेलेल्या आहेत. पूर्ण या भागातली शेती उद्ध्वस्त झालेली आहे. हे कधीही न भरून येणारं एवढं मोठं हे नुकसान आहे. या शेतीत पाहिलंच तर ऊस होता, तो ऊस पूर्णपणे वाहून गेलेला आहे. काहीच यामध्ये राहिलेलं नाही. ही नळ्या पाहतोय आपण. ही शेतकरी आपण हताश झालेले शेतकरी आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय. बंधारा राहिला पलीकडे आणि पाणी वाहतंय अलीकडून, अशी ही स्थिती आहे. या ठिकाणची झाडं वाहून गेलेली आहेत. पूर्ण नुकसान जे आहे ते आपण पाहतोय. खूप मोठं असं हे नुकसान आहे. हे जे नुकसान आहे ते भरून कसं निघणार हे पाहतोय आपण. या ठिकाणी एक लाईटचा खांब होता, तो खांब देखील वाहून गेलाय. मशीन पूर्ण वाहून गेलेले आहे. हे रस्ता होता, रस्त्याचं काहीच राहिलेलं नाही आहे सध्या, पूर्णपणे वाहून गेलेला आहे रस्ता. याच ठिकाणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भेट दिली होती आणि भेट दिल्यानंतरचा हा जे दुसरा महापूर आला आणि त्या महापुरामध्ये ही झालेली अवस्था आहे. नळ्या पूर्णपणे वाहून गेल्यात. तरडगावला इथून जाता येत नाही. या ठिकाणी जे पाहतोय आपण ते तारा होत्या, त्या तारा या ठिकाणी दिसत आहेत, मात्र खांब कुठे आहे याचा पत्ता लागत नाही. पूर्ण खडकापर्यंत हे वाहून गेलेलं क्षेत्र आहे. हे पाहतोय आपण काय अवस्था झाली आहे ते. प्रचंड असं हे नुकसान आहे. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन याची भरपाई देण्याची गरज आहे.